हॅलो, नमस्कार. Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. बघा, आज आपण कारली करणार आहे, कारलीची रेसिपी बनवणार आहोत. त्यासाठी प्रथम पाणी घ्यायचं, पाण्यामध्ये मीठ घालायचं. आपण यात कारल्याच्या फोडी करून ठेवणार आहोत, म्हणजे कारली कडू होत नाहीये. हे कारल्याचं वरचं आहे ना, हे काढून टाकायचं थोडं थोडं. ते कडू असतं ना जरा, तेवढंच कारली थोडी कडू कमी होतात. बघा, असं थोडं थोडं काढायचं, जास्त नाही काढायचं. आता हे काढून झालंय दोन्ही कारल्याचं. आता काय करायचं, त्याला उभा काप द्यायचा असा, हे बघा असा, आणि त्यातल्या आत बिया काढून टाकायच्या आपल्याला. मग असल्या बिया काढून टाकायच्या आहे. नाही, ह्याही कारल्याचं आपण तसंच करून घेऊया. हे बघा, त्यात किती बिया आहेत त्या बिया काढून टाकूया. कारलं शुगरवाल्यांसाठी खूप चांगलं असतं, औषधी आहे कारलं हे. बघा, यातल्या पण सर्व बिया काढून टाकल्यात मी. आता आहे ना आपण त्याच्या छोट्या छोट्या फोडी करून घ्यायच्या आहे. बघा अशा आपण जे पाण्यामध्ये मीठ घातलंय ना, त्यामध्ये हे कारली अर्धा तास ठेवायची. तुमच्याजवळ जर वेळ असेल तुमच्याजवळ जास्त तर एक तासभर ठेवायची, म्हणजे त्यातला कारल्यातला कडूपणा कमी होतो. हे बघा, तोपर्यंत मी मसाल्याची तयारी करते. बघा, कारल्यासाठी लागणारं साहित्य कोथिंबीर, कढीपत्ता, लसूण, खोबरं आणि आलं आणि भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट. हा कूट तसाच ठेवायचा, बाकीचं सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याची वाटण करून घ्यायचं आपल्याला. खोबरं, आलं, कोथिंबीर आणि कढीपत्ता हे सगळं बारीक करून घेऊया आपण मिक्सरमध्ये. हे बघा, पाणी न घालता आपण हे बारीक करून घेतलेलं आहे.
हे बघा, कारले अर्धा तास झाले मिठाच्या पाण्यात ठेवली होती, ती काढून घेतली पाण्यातनं धुवून. आता यात आपण शेंगदाण्याचं कूट घेऊया. यात आपण हे वाटण केलेलं खोबरं, लसूण, आलं आणि कोथिंबीर, कढीपत्ता हे घालून घेऊया याच्यात. यात चवीनुसार मीठ घालून घेऊ. यात हळद घालून घ्यायची, घरचा होममेड मसाला घालून घ्यायचा आहे. अर्धा चमचा धना पावडर घालून घ्यायची आहे आणि हे सर्व एकत्र करून घ्यायचे. तोपर्यंत कढई गरम करण्यासाठी ठेवती आहे. तुम्हाला ही माझी कारल्याची रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता यात आपण हे कारल्याची फोडी आहेत ना, त्यात हा मसाला भरून घेऊया. असा दाबून दाबून भरून घ्यायचा आहे त्याच्यात. पण सर्व फोडींमध्ये मसाला भरून घेतलेला आहे. आपली कढई पण गरम झालेली आहे. कढई गरम झालेली आहे, त्यात तेल घालून घेऊ आपण आता. तेल घातले आपण आता. यात मोहरी घालू अर्धा चमचा, जिरं घालू अर्धा चमचा. जिरं मोहरी तडतडून द्यायचं चांगलं व्यवस्थित. हे बघा, जिरं मोहरी तडतडली आहे चांगली. त्याच्यात अशी एक एक फोड ठेवून घ्यायची व्यवस्थित तेलामध्ये.
मसाला लगेच घालायचा नाही आपल्याला, 1-2 मिनिटं चांगली परतून घ्यायची आपल्याला कारली. थोडी आता आपण उलटून घेऊया. परतून घेऊ 1-2 मिनिटं चांगले. मसाला लगेच घातला ना तर तो करपू शकतो, करपतो, म्हणून तो नंतरच घालायचा कारली करपल्यावर. आता आपण मसाला घालून घेऊया. व्यवस्थित हलवून घेऊ आणि भाजलेल्या शेंगदाण्याचाच कूट घालायचा आहे. आता त्यात कपभर पाणी घालून घेऊया. जास्त नाही घालायचं, कारलं शिजण्यापुरतंच घालायचं आहे. आता झाकण ठेवून घेऊया आपण आणि शिजू देऊ आता त्याला 5-7. अधूनमधून 1-2 मिनिटं झाले का हलवत राहायचं. त्यात आपण आता गूळ घालून घेऊया. आणि हलवून घेऊ परत एकदा. झाकण ठेवून शिजू देऊ आता परत. आपण एकदा आता चेक करूया. छान असा सुगंध सुटलाय, खूप टेस्टी होणार आहे कारली हे. अजून थोड्या वेळ 1-2 मिनिटं तरी शिजून देऊया, म्हणजे व्यवस्थित होईल. बघा आपली कारली झाली का बघूया. झाली ही कारली आपली.
हे बघा, कारली झालेली आहे, किती छान कलर आलेला आहे आणि छान वास पण सुटलेला आहे. कारली तयार.